नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विमाचं इंटिमेशन, पीक विम्याचं क्रॉप लॉसचं इंटिमेशन कसं द्यायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र भरपूर पाऊस पडत आहे. तर अशा वेळी आपल्याला पीक विमा क्लेम करण्यासाठी पीक विमाचं आपल्याला या ठिकाणी कंपनीला कळवणे गरजेचं आहे. तर त्यासाठी कोणती प्रोसेस फॉलो करायची आहे तर ते तुम्ही बघा. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे. सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर सर्चमध्ये जायचं आहे. तिथे क्रॉप इन्शुरन्स हे ॲप आपण सर्च करायचं आहे. या ठिकाणी क्रॉप इन्शुरन्समध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर कंटिन्यू ॲज अ गेस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्रॉप लॉसवर जायचं आहे. क्रॉप लॉस इंटिमेशन यावर जायचं आहे. मोबाईल नंबर टाकून आपल्याला त्या ठिकाणी OTP येणार आहे. OTP आल्यानंतर तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर डन म्हणल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सीझन निवडायचा आहे, खरीप. या ठिकाणी आपण खरीप सीझन निवडल्यानंतर सन 2024 निवडायचा आहे. स्कीम प्रधानमंत्री फसल बीमा योजना निवडायची आहे. स्टेट महाराष्ट्र घ्यायचा आहे या ठिकाणी आपल्याला आणि सिलेक्ट म्हणायचं आहे. त्यानंतर आपण कुठून एनरोल केलं आहे तर CSC centre आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन नंबर ओके करून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन पॉलिसीचा नंबर जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी डन म्हणल्यानंतर आपली पूर्ण माहिती त्या ठिकाणी येते. परत पॉलिसी नंबरवर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली कोणती क्रॉप आहे तर ती या ठिकाणी दिसते. तर या ठिकाणी आपल्याला तुम्ही बघत असाल तर कॉटन, कपास आणि सोयाबीन असे दोन क्रॉप या ठिकाणी दिसत आहे. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत तर सोयाबीनवर क्लिक केलेलं आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण माहिती भरून घ्यायची. टाईप ऑफ इन्सिडन्स, मग टाईप ऑफ इन्सिडन्स, मग टाईप ऑफ इन्सिडन्समध्ये काय आहे, एक्सेस रेनफॉल आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन आपल्याला दिसतात. त्यापैकी आपण एक्सेस रेनफॉल म्हणजे जास्त जर रेनफॉल झालेला असेल तर एक्सेस रेनफॉल आपण या ठिकाणी निवड करतो. त्याच्यानंतर डेट ऑफ इन्सिडन्स, पाऊस कधी झालेला आहे तर आपण या ठिकाणी त्याची तारीख निवडायची आहे. त्याच्यानंतर स्टेटस काय होतं क्रॉपचं आपल्या त्यावेळेस, तर हार्वेस्टिंग स्टेजला होतं की कट आणि स्प्रेड होती की स्टँडिंग क्रॉप होती. तर या ठिकाणी आपण स्टँडिंग क्रॉप हा ऑप्शन निवडलेला आहे. जर हार्वेस्टिंग असेल तुमचं तर तो निवडा. एक्सपेक्टेड लॉस इन पर्सेंटेज किती झाला आहे तर तुम्ही 85%, 90%, 95% या ठिकाणी टाकू शकता. आपण या ठिकाणी 85% टाकला. रिमार्क काय आहे तर आपली क्रॉप डॅमेज झाली असं आपण या ठिकाणी रिमार्क देऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पिकाचा फोटो किंवा व्हिडिओ टाकायचा आहे. फोटो कंपल्सरी आहे पण व्हिडिओ हा ऑप्शनल आहे. तर त्या ठिकाणी फोटोच्या ऑप्शनवर जाऊन आपण या ठिकाणी फोटो सिलेक्ट करणार आहोत.
तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपला फोटो या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. अशा पद्धतीने फोटो सिलेक्ट झाल्यानंतर आपण व्हिडिओ हा ऑप्शनल आहे, काढायचा असेल तर काढायचा, नाहीतर सबमिट म्हणून या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला असा डॉकेट ID येतो, तर तोच आपल्याला जपून ठेवायचा आहे. ज्यावेळेस कंपनी प्रतिनिधी आपली पाहणी करण्यास येणार आहे त्यावेळेस आपल्याला हा डॉकेट ID अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रीनवर दिसत असल्या पद्धतीने मेसेज येतो, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती येते आणि डॉकेट नंबर येतो.